नमस्कार मित्रांनो, कापूस सोयाबीन अर्थसहाय्यासाठी प्रति हेक्टर पाच हजाराचे अनुदान राज्य शासनाने जाहीर केलं आहे. तर यासाठी मित्रांनो, ई पीक पेरा नोंदणी असणारे सर्व शेतकरी लाभार्थी कृषी लाभार्थी पात्र ठरणार आहेत. तर मित्रांनो, काय आहे कापूस सोयाबीन अर्थसहाय्यासाठी प्रति हेक्टर पाच हजाराचे अनुदान, त्याचप्रमाणे यासाठी कोणत्या गोष्टी करणं महत्त्वाचे आहेत, कोणत्या शेतकऱ्यासाठी पात्र असणार आहेत, कोणत्या अपात्र असणार आहेत, संपूर्ण माहिती या बातमीमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, कुठेही व्हिडिओ स्किप करू नका, संपूर्ण व्हिडिओ पहा. तर पाहूया मित्रांनो सविस्तर माहिती खालीप्रमाणे. व्हिडिओ चॅनलवर नवीन असेल प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पाहूया सविस्तर माहिती. मित्रांनो, कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी सविस्तर माहिती या, या संदर्भात दिली आहे की जे शेतकरी ज्या शेतकऱ्यांची कापूस सोयाबीन आहे तर अशा शेतकऱ्यांसाठी सन दोन हजार तेवीसमधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी पाच हजार रुपये अर्थसहाय्य दिले जाणार आहे. पात्र शेतकऱ्यांनी त्यांच्या आधार व बँक खात्याशी संलग्न असलेल्या माहितीचा वापर व्हावा यासाठी यासाठी त्यांचे वैयक्तिक संबंधी पत्र किंवा सामूहिक ना हरकत पत्र आपल्या कृषी सहाय्यकाकडे जमा करणे आवश्यक असल्याचे कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी सांगितले आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, आता जे काही कापूस उत्पादक व सोयाबीन उत्पादक शेतकरी आहेत तर यांच्यासाठी प्रति हेक्टर पाच हजाराचे अनुदान राज्य शासनातर्फे दिले जाणार अशी घोषणा कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी केली आहे. तर यासाठी तुम्हाला एक गोष्ट एक काम करावं लागणार आहे, ते म्हणजे तुमचं जे काही वैयक्तिक संबंधी पत्र किंवा सामूहिक ना हरकत पत्र आपल्या कृषी सहाय्यकाकडे जमा करणे आवश्यक आहे या पैसे येण्यासाठी. तर ते याचं आवाहन यातर्फे कृषीमंत्र्यांनी केलं आहे. दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामध्ये कापूस व सोयाबीनचे दर कमी दर मिळाल्याने शेतकऱ्यांना झालेल्या आर्थिक नुकसानीवर उपाययोजना म्हणून राज्य शासनाने मागील वर्षीच्या सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी पाच रुपये याप्रमाणे दोन हेक्टरपर्यंत मदत देण्याचा निर्णय घेतला आहे. सदर रक्कम सोयाबीन व कापूस उत्पादक असलेल्या व ज्यांनी ई पीक पेराची नोंदणी केलेली आहे अशा सर्व शेतकऱ्यांना दिली जाणार आहे. मित्रांनो, दोन हजार तेवीससाठी ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केली होती, ई पीक पेराची नोंद लावली होती, तर अशा स आणि ज्यांचं कापूस सोयाबीन होतं तर अशा सर्व पात्र शेतकऱ्यांसाठी ही मदत मिळणार आहे दोन हजार तेवीस चोवीस या वर्षाकरिता. तर मित्रांनो, यामध्ये तुम्हाला शेतकऱ्यांचे आधार बँक खाते संलग्न अस असलेली माहिती कृषी विभागाने शेतकऱ्यांना खात्यावर रक्कम वर्ग करण्यासाठी वापरावी. मित्रांनो, तुमचं बँकेत खातं असणं आवश्यक आहे आणि ते खातं आधार कार्डशी संलग्न केलेलं असावे, ई के वाय सी केलेले असावी, यासाठी तुमचे पैसे खात्यावर येण्यासाठी. नसेल केली तर लवकरात लवकर तुम्ही बँक खात्याची ई के वाय सी करून घ्या, आधार कार्ड त्याला संलग्न करून घ्या, जोडून घ्या. त्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यावर ही रक्कम राज्य शासनातर्फे दिली जाणार आहे. यासाठी शेतकऱ्यांनी तुमचं वैयक्तिक संमती पत्र किंवा सामूहिक शेती असल्यास तुमची जर स्वतः सातबारा तुमच्या नावावर असेल तर तुमचं स वैयक्तिक संमती पत्र कृषी सहाय्यकाकडे द्यायचं आहे, किंवा जर तुमची सामायिक शेती असेल, सा सातबारा सामायिक नाव असतील तर सर्वांचे सहमतीपत्र वैयक्तिक सामूहिक शेती असल्यास सामूहिक ना हरकत प्रमाणपत्र तुम्हाला तातडीने सादर करायचे आहे, जेणेकरून लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यावर निधी वितरित करता येईल, असे मंत्री धनंजय मुंडे यांनी सांगितले आहे. मित्रांनो, यासाठी कृषी सहाय्यक यांच्याकडे तुम्हाला हे संपूर्ण कृषी सहाय्यककडे तुम्हाला ही पैसे कागदपत्र द्यायचे आहे. तुमचं ना हरकत प्रमाणपत्र कृषी सहाय्यक तुमच्या जवळच्या कृषी सहाय्यकाकडे हे संपूर्ण ना हरकत प्रमाणपत्र तुम्हाला द्यायचं आहे. त्यानंतर जर तुमची शेती जमा सामायिक असेल तर तुमचे जेवढे पण नाव सातबाऱ्यावर आहेत त्या सर्वांनी सामूहिक ना हरकत पत्र प्र प्रमाणपत्र द्यायचं आहे. यानंतर संपूर्ण तुमची रक्कम, तुमची जी काही हेक्टरी असेल ती तुमच्या खात्यावर वर्ग होणार आहे येत्या काही दिवसामध्येच. तर मित्रांनो, ही होती माहिती छोटीशी कापूस उत्पादक आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी दोन हजार तेवीस या वर्षाकरिता जे काही नुकसान झालं होतं, का कापसाचे भाव आणि सोयाबीनचे भाव उतरल्यामुळे, कमी असल्यामुळे शेतकऱ्यांचा तोटा झाला होता. आज त्यामुळे राज्य शासनाने थोडेफार का होईना मदत देण्याचं जाहीर केलं आहे. प्रति हेक्टरी पाच हजार रुपये शेतकऱ्यांना दोन हजार तेवीसमधील जे कापूस उत्पादक आणि सोयाबीन उत्पादक आहे त्यांच्यासाठी देण्यात येणार आहे. त्यासाठी तुम्हाला ही एक छोटीशी काम करावं लागणार आहे. तुमचं ना हरकत प्रमाण ना हरकत पत्र तुमच्या कृषी सहाय्यकाकडे जमा करायचं आहे. त्यानंतर तुमचं बँक खात्यात बँकेचं खातं हे आधार कार्डशी संलग्न आहे की नाही हे चेक करा. त्यानंतर तुमचे पैसे खात्यावर येणार आहे. तर मित्रांनो, ही होती छोटीशी अपडेट कापूस उत्पादक आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.